म्हणून मला एवढं येत आहे की कोणतं काही तुमची आखाड्याचे नियम मला एक येतं की मी सर्वाला शिव मानतो. त्याच्यातलं एक म्हातारा म्हणतो, तो बा तो बा तो बा तो बा, अरे शाखा पल्लव तो छोड़ दिया आणि जड़ पकड़ लिया आणि मेरे को कुछ नहीं आता. असं बाबा एक शंकर धरा सगळं आलं. हा शंकर नसला काही वाटा कुठीत बसलं तर काही होणार नुसतं शिव म्हणा, काही कमी पडणार नाही. म्हणून बाबाचा सहवास नेहमी नमः शिवाय. उठतानी बसतानी तुमच्या गावात येतानी गल्ल्यानी फिरतानी फारतानी देवाचं स्मरण करतात. दुसरं काय देऊ तुम्हाला, माझ्यापाशी काय द्यायला. ह्या गावामध्ये घुसल्यानंतर त्याच्या नावाने जे जे काय करीत चालतात गल्लीत बाबा. म्हणून गल्लीमध्ये असलेली माणसं, समाजामध्ये असलेली माणसं आनंदात येतात, कुदात्यात, फुगड्या खेळात्यात, नाचात्यात खुशाल. हा हा आम्हाला पाहायला गोड लागत. मोठी मोठी माणसं हो नाचा नाचात्यात खुशाल. काय नाचात्यात बा ते पाहून मला काय वाटत, काय याच्यामध्ये घुसलं बा देव. त्या नाचायला येत नाही तितके कमरावर आठवून इतके आदा करतात की काय द्यावा हे नाचायला येत नाही इतकं नाचून राहिले, की काय द्यावा हे नाचायला येत नाही इतकं नाचून राहिले. असा नाचल्यात कुदल्यात आनंद भरतो. आणि प्रत्येकाला गावात मिरवल्याशिवाय समाधान
होत नाही.
गावाला न्यायचं आणि गावात बाबाला मिरवायचं ही त्यांची भावना. म्हातारे बाया मुलं यांची दर्शन झालं म्हणजे त्यांचा साथ. प्रवचनाचं काय होतंय कधी जास्त कमी चांगलं बरं वाईट, पण सगळं एक पाटील मला काय म्हणला खांदे बाबा आम्हाला हे काय समजत न समजत काय सांग, पण आम्हाला एक आवडत, तुम्ही आमच्या गावात फिरा, म्हाताऱ्यांना बायांना मुलाला दर्शन द्या, आम्हाला डोंगराच्या पलीकडे लाभ झाला. तर कायच येत.